न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
शिवसेनेचा प्रत्येक कार्यकर्ता हा संघर्षातून पुढे आलेला कार्यकर्ता आहे.
आवर्जून उपस्थित असलेले सर्व इच्छुक उमेदवार,
त्यामुळे वैयक्तिक भांडणे, हेवेदावे बाजूला सारून आपल्या नव्या जुन्या सहकाऱ्यांना पुन्हा जोडा.
गेल्या अनेक वर्षापासून तालुक्याला, कारण की या तालुक्यामध्ये भुमरे साहेबांनी पंचवीस तीस वर्षापासून हा जो गट राखलेला आहे, हा गट आपला कायम ठेवायचा आहे.
प्रत्येक गावातील गोळाबेरीज सुरू करा. उमेदवारी मिळाली अथवा नाही तरी नाराजी न बाळगता आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका एक हाती जिंकण्याचा निर्धार करा, असे आवाहन आमदार विलास पाटील भुमरे यांनी केलंय.
यासाठी आपण सर्व कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, आपलं एकजुटीने प्रत्येक काम करायचं आहे.
पैठण तालुक्यातील नऊ जिल्हा परिषद आणि अठरा पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या वतीने पैठण येथील माहेश्वरी भक्तनिवास येथे सतरा जानेवारी रोजी शिवसेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचा भव्य मेळावा आयोजित करण्यात आला.
आज आपण जर बघितलं या मतदारसंघामध्ये आपल्याला पक्ष जो उमेदवार देईल करायचं, कारण की या ठिकाणी तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास आपल्या सेवेत कोण असतं याचा देखील आपण विचार केला पाहिजे.
यावेळी मार्गदर्शन करताना आमदार विलास भुमरे हे बोलत होते.
कारण की या ठिकाणी नगर परिषद निवडणूक झाली, आपल्याला पक्ष जो उमेदवार देईल त्याचं काम त्या ठिकाणी करायचं आहे. कारण की या ठिकाणी तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास आपल्या सेवेत कोण असतं याचा देखील आपण विचार केला पाहिजे. कारण की या ठिकाणी नगर परिषदची निवडणूक झाली, जिल्हा परिषदची निवडणूक लागली, तेव्हा यांच्या गाड्या बाहेर निघाल्या. जर एप्रिलमध्ये निवडणूक असती तर एप्रिल महिन्यापर्यंत तुम्हाला कोणी भेटलं बी नसतं. पण त्यावेळेस सुप्रीम कोर्टाने आदेश दिला, मग यांना माहित झालं आपल्या गाड्या पार्किंग मध्ये लावल्या, आता लोकांना जावं लागेल. आपल्या कार्यकर्ता असेल, पदाधिकारी असेल, हा कंटिन्यू जनतेत असतो, याचा विचार आपण केला पाहिजे. म्हणून माझी विनंती आहे का येणाऱ्या या जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या सर्वांना विश्वासात घेऊन आपण उमेदवारी देणार आहोत. साहेबांनी त्यांना पाहिलं, दोन अडीचशे आपल्या आशीर्वादाने त्यांना पाडलं आणि या नगर परिषदेमध्ये वापर केले, पाडलेले आणि मला वाटतं आता त्यांना पक्ष देखील बदलायची वेळ आलेली, त्यांचे साठ टक्के चालू आहे.
यावेळी पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या प्रचंड उपस्थितीने भक्तनिवास फुलून गेले. इच्छुक उमेदवारांनी आपल्या कार्यकर्त्यांना सोबत घेत शक्ती प्रदर्शन केले. त्यामुळे शिवसेनेत उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुकांची भाऊगर्दी असल्याचे दिसून आले. आपल्या भाषणात पुढे बोलताना आमदार विलास भुमरे म्हणाले की नुकत्याच पार पडलेल्या पैठण नगरपालिकेत शिंदे सेनेला घवघवीत यश मिळालंय.
आणि आज सुद्धा त्यांचा तो पक्ष हे भुमरे साहेबांच्या नेतृत्वाखाली, शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने आपल्या या मतदारसंघामध्ये आपल्या गावात आपण हे कामं केले.
तसेच यश आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत मिळायला हवे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून भरीव विकास कामे मतदारसंघात आणली आहेत, ती पूर्ण करण्याची जबाबदारीही आमची असल्याचे ते म्हणाले.
ही जबाबदारी आपल्या पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, यांची जबाबदारी. कारण की या ठिकाणी वैयक्तिक लाभाच्या योजना असतात, आपण श्रावण बाळ
तुमच्यातला कार्यकर्ता आणि स्वाभिमान, जिद्द, चिकाटी कायम ठेवा. आगामी निवडणुका एक हाती जिंकण्याचा निर्धार करा, असेही आवाहन त्यांनी यावेळी बोलताना केलंय.
देखील प्रत्येक गावात त्या फायली भरणं आपली जबाबदारी आहे.
या मेळाव्यात कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राजूनाना भुमरे, दूध संघाचे नंदुआना काळे, नाथ संस्थानचे दादा बारे, पाचोडचे सरपंच शिवराज भुमरे, उपनगराध्यक्ष तुषार पाटील, खरेदी विक्री संघाचे चेअरमन बाबुराव पडुळे, माजी नगराध्यक्ष सोमनाथ परदेशी, विनोद बोंबले, नामदेव खरात, भूषण कावसनकर, नगरसेवक रफिक कादरी, ज्योती काकडे, पुष्पा गव्हाणे यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच इच्छुक महिला उमेदवारांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
सर्व कार्यकर्ते जेवढे इच्छुक उमेदवार असतील सर्व त्या साठी या ठिकाणी असतात. मला आपल्याला
न्यूज सुपर वन साठी अनिस कुरेशी, छत्रपती संभाजीनगर.